Bharat Ratna डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याबद्दलचं खूप मोठं संग्रहालय आपल्या पुण्यात आहे. गोष्ट पुण्याचीच्या 42व्या भागात आपण आलेलो होतो डॉक्टर Babasaheb Ambedkar संग्रहालय आणि स्मारक पाहण्यासाठी. तर मित्रांनो, याची तिकीट आहे 50 रुपये. प्रत्येकाने जाऊन हे संग्रहालय बघायलाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामधल्या भरपूर गोष्टी तुम्हाला इथे कळतील आणि त्या तुम्हाला प्रेरणाही देतील. तर मित्रांनो, बाबासाहेबांनी वापरलेले स्वतःचे कपडे आणि ज्या बेडवरती बाबासाहेबांनी शेवटचा श्वास घेतला तो बेडही आपल्याला इथे पाहायला मिळेल. त्यांच्या अस्थिचंही दर्शन तुम्हाला इथे मध्ये घेता येईल. आता मी ते व्हिडिओमध्ये टाकलं नाही, पण ते तुम्ही जाऊन तिथे दर्शन घेऊ शकता. बाबासाहेब आंबेडकरांनी किती स्ट्रगल केलं आणि त्यांनी दलितांसाठी किती मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या, या जर तुम्हाला अजून डिटेलमध्ये माहिती करून घ्यायच्या असतील तर तुम्ही इथे जायलाच पाहिजे. इथे तीही खुर्ची ठेवण्यात आलेली आहे ज्या खुर्चीवर बसून बाबासाहेबांनी आपल्या देशाचं संविधान हे आपल्या राष्ट्रपतींकडे दिलं होतं. हे संग्रहालय पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच गर्व वाटेल की आपणही त्याच भूमीत जन्मलो जिथे डॉक्टर बाबासाहेबांसारखा थोर माणूस जन्मला होता. तर मित्रांनो, हे संग्रहालय तुम्ही नक्की पाहायला जा आणि व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा.